नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर अवकाली चारशे अठ्ठावन्न क्विंटल, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, किमान दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मेहकर अवकाली दोनशे चाळीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये जात आहे लोकल soyabean. पुढील बाजार समिती अकोला अवकाली आठशे ऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार सत्तर रुपये, कमाल दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे पिवळा soyabean. पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली एक्याण्णव क्विंटल, किमान दर चार हजार पाचशे पाच रुपये, कमाल दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये जात आहे पिवळा soyabean. पुढील बाजार समिती मालेगाव अवकाली सव्वीस क्विंटल, कमाल दर चार हजार पाचशे एकसष्ट.